आपल्या दिवसभरातील सगळे धडपड ही मुख्यतः पोटासाठी चालली असते. आपण जे कमवतो ते धडपड करतो त्या सगळ्यांचा मागचा प्रमुख आपले आप आपले आणि आपल्या कुटुंबाचे पोट व्यवस्थित भरले जावे हाच असतो. अगदी आदिमानवापासून आपण इतिहास काढून बघितला तर पोट भरणे हा एकच मुख्य उद्देश होता. तेव्हा आपले जीवन केंद्रित होते. तेव्हा कंदमुळे, झाडाचे पाने, कच्चे मांस आपले असल्या गोष्टींनी आपले पोट भरायचो. हळूहळू त्यात सुधारणा होऊन वेगवेगळ्या चवीने पदार्थ, वेगवेगळे मसाले आपण तयार करू लागलो. जसजशी आपली खाण्याची प्रगती होत गेली तर तशी आपल्या पोटाच्या समस्यासुद्धा वाढत गेल्या. आता पोट दुखणे ही सामान्य समस्या झाली. तर चला पाहूया पोटदुखीवर कोणते उपाय करू शकतो. एक, केळीमध्ये व्हिटॅमिन सा आणि पोटॅशियम भरपूर प्रमाणात असते. ते तुम्हाला अन्न सहज पचण्यास मदत करते, तसेच पोटदुखी कमी होण्यास मदत होते. यामुळे जर पोट दुखत असेल ते केळीचे सेवन करा. तसेच आल्यामध्ये दाहविरोधी गुणधर्म असतात, त्यांची त्यात अँटीऑक्सिडंट असतात जे फ्री रॅडिकल्स कमी करतात आणि वेदना कमी करू शकते. तसेच पुदिना पचनात मदत करते, त्यामुळे वेदना कमी होतात. त्याचबरोबर मळमळ होत असेल तर थांबते. पोटदुखी आणि मळमळ होत असेल तर पुदिन्याचे सेवन करा. तसेच लवंगाचे सेवन केल्याने तुम्ही वेदना आणि अपचन दूर करू शकता. हे मळमळ, उलट्या, गॅस कमी करण्यास मदत होते. तसेच सोडा पोटदुखीवर रामबाण उपाय. आपण पाण्यात थोडा सोडा घालून पिल्याने पोटदुखी बरी होते. सोड्यात आल्याचा किंवा लिंबाचा रस घातला तर औषधी गुणधर्म अजून वाढतो. तसेच लिंबाचा रस आल्याचा रसात घाला. सकाळी उठल्याबरोबर प्यायला तर पित्ताच्या त्रासाने होणारी पोटदुखी लगेच थांबते. त्या त्याचबरोबर लेमन टीसुद्धा पोटदुखीवर चांगला उपाय आहे. आपण हे उपाय करून पोटदुखी दूर करू शकतो.